नमस्ते, मी तुमची सगळ्यांची लाडकी इंडियन संगीता. कसे आहात सगळेजण? मजेतच असाल. तर काल माझ्या मुलाचा वाढदिवस होता. तर तुम्ही म्हणाल काल होता मग आज का सांगते? कारण त्याची एक गंमत आहे ती तुम्हाला सांगते. कारण आता मुलं मोठी झालेली आहेत, राजला फोटो आवडत नाही, त्याला विश केलेलं आवडत नाही. त्यामुळे मी ठरवलं होतं ह्या वेळेला शांत राहायचं, कारण मुलं मोठी झाली तर असेही माझ्या मुलांना कधी फोटो आवडत नाही, शूटिंग आवडत नाही. त्यामुळे दरवेळेला राजचा मी ओरडा खाते, व्हिडिओ हे करते, त्यांना विश करते आणि जर व्हिडिओ किंवा फोटो इन्स्टावर टाकले तर तो माझ्यावर रागवतो. पण हल्ली जरा कमी रागवायला लागलेला आहे. त्यामुळे मी ठरवलं होतं आता मी मुलं मोठी झालेले त्यामुळे वाढदिवस वगैरे करणार नाही. पण ह्या वेळेला त्याच्या वडिलांना खूपच उत्साह. 8 दिवसापूर्वीच बड्डे बड्डे करत होते आणि 2 दिवसापूर्वीच म्हणत होते 31st साजरा केला. त्यामुळे त्यांना खूप उत्साह आला आहे, आता एन्जॉय करायला आवडायला लागलं आहे पुन्हा. त्यामुळे ते म्हटले चला बड्डे पुन्हा आपण तिथं स्कूलमध्ये सेलिब्रेट करू. पण नंतर त्याला सुट्टी नाही, त्यामुळे ते सेलिब्रेशन कॅन्सल झालं. मग त्यांनी ठरवलं का 2 किलो मच्छी आणली, फ्रेश मिळाली म्हणून, आणि त्यांना खूप हल्ली आता मच्छी आवडायला लागली. तरी पण ते म्हटले राजला आवडते, त्यामुळं मच्छी मस्त त्यांनी रात्री स्वतः मॅरिनेट करून ठेवली आणि रात्री मच्छी करून आपण सगळ्यांनी एकत्र खायचं असं ठरलेलं. काजल आणि प्रेम पण आलेले, पण आम्ही मच्छी केली, पण राज खूप उशीर आला, त्यामुळे आम्हीच मच्छी खाल्ली आणि एन्जॉय करून केक आणून ठेवला होता. कधी नव्हे ते त्याच्या पप्पांनी स्वतःहून केक आणला, त्यामुळे मला आणखीन आश्चर्य वाटलं. मी एवढा उत्साह नाही दाखवला, पण आज त्याच्या पप्पाला एवढा उत्साह बघून मला थोडा थोडा उत्साह यायला लागला. त्यामुळं मग तो केक ठेवला तसाच आणि राज रात्री मच्छी खाऊन झोपला. मग सकाळी उठल्याबरोबर आम्ही हा केक कंट्रोल नाही झाला म्हणून थोडासा मी खाल्ला, थोडासा प्रेम खाल्ला. राज उठायच्या आत आणि प्रेमने माझे थोडेसे फोटो काढले, ते काय मी इथे दाखवत नाही. तर मग नंतर अशी गंमत झाली आणि मग नंतर राज उठला आणि केक कापला आम्ही आणि सगळ्यांनी एन्जॉय केलं, सेलिब्रेशन केलं आणि अशा पद्धतीने वाढदिवस साजरा केला. कारण ठरवलं नव्हतं आता वाढदिवस साजरा करायचं, कारण गिफ्ट पण काय द्यायचं मोठ्या मुलांना, त्यामुळं मी त्याला गिफ्ट आवडत नाही, त्याला फोटो आवडत नाही, त्याला सेलिब्रेशन आवडत नाही, सेम त्याच्या पप्पासारखा झाला आहे तो. त्यामुळं मी उत्साह नाही दाखवला. आणि आज त्याच्या पप्पाला काय उत्साह झाला आहे काय माहिती. लहानपणी एवढा कधी त्याच्या पप्पांनी उत्साह नाही दाखवला. मीच उत्साह करून त्याचा पहिला वाढदिवस केला होता, दुसरा, तिसरा, 16वा वाढदिवस पण मस्त थाटात केला होता. थोडंसं आमची भांडणं झाली कारण त्यांना आवडत नाही सेलिब्रेशन म्हणून, पण नंतर ते बोलले it's okay, जाऊ दे. पण आता त्यांना उत्साह बघून मला आश्चर्य वाटते, त्यांच्यातला बदल बघून आश्चर्य वाटते, पण बरं वाटतंय. त्यामुळे जाऊ दे, कशाच्या निमित्ताने का होईना पण आम्ही कोणी ना कोणी एकत्र येऊन हे सेलिब्रेशन साजरे करतो. हे प्रत्येक फॅमिलीत असतं, हाताची पाची बोटं सारखी नसतात, कोण असा असतो कोण तसा असतो. त्यामुळं तरी पण एखाद्या माणसाला कोणाला तरी उत्साह येतो आणि सेलिब्रेशन साजरा होतो. कधी प्रेमला उत्साह असतो तर कधी राजला उत्साह असतो तर कधी मला असतो.
पण काजल आल्यापासून आमच्या घरात जरा आनंदी आनंद वातावरण आहे. आणि खरंच मला वाटतं का मुलांचं लग्न झाल्यानंतर घरात मस्त वातावरण असतं आणि मुलगी ही घरामध्ये पाहिजे. मुलीमुळं खूप वातावरण आनंदी होतं आणि बायकांमुळंच घर संसार आहे आणि बाई आहे म्हणूनच सेलिब्रेशन आहे, आनंदी वातावरण आहे, सगळं आहे. मला तरी असं वाटतं का हजारात एखादा पुरुष असेल पण बाई ही महत्त्वाची आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? माझा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.